आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
माझं स्वतःचं काही नाहीये, राष्ट्रासाठी आमचं आयुष्य समर्पित. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे प्रेरित. नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान आज महायुतीच्या आमदारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आर एस एस हेडगेवार स्मृतिभवन परिसराला भेट दिली. यावेळी आमदारांनी संघाचे आद्य संस्थापक व पहिले सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार तसेच द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतिस्थळाचे दर्शन घेतले. यावेळी संघाचे पदाधिकारी आमदारांना संघाच्या कार्याची माहिती देऊन संघाचे प्रचारक यांनी बौद्धिक मार्गदर्शनही केले. या स्मृतिस्थळाचे दर्शन घेण्यासाठी शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे या उपस्थित होत्या. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या की संघाने नेहमी राष्ट्रासाठी काम केले आहे, त्याचा लाभ या निवडणुकीत महायुतीला झाला. हिंदुत्वाचा विचार करणारे संघटन म्हणजे संघ आहे. बाळासाहेब आणि संघाचे विचार सारखे होते. आम्हाला इथे आल्यानंतर कुठेही वेगळ्या ठिकाणी आलो असं जाणवत नाही. तसेच पुढे भाष्य करत डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या की आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमंत्रणानुसार आम्ही डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतिस्थळाचे दर्शन घेतले.
आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमंत्रणानुसार आम्ही इथे डॉक्टर हेडगेवार आणि परमपूज्य श्री गोळवलकर गुरुजी दर्शन घेतलं यांच्या समाधीचं आणि तिथे विचारही मांडले गेले.
राष्ट्राय स्वाहा इंद राष्ट्राय इंद न मम. माझं स्वतःचं काही नाही, राष्ट्रासाठी आमचं आयुष्य समर्पित आहे, ही त्यांची विचारसरणी आहे.
राष्ट्राय स्वाहा इदम न मम, माझं स्वतःचं काही नाही, राष्ट्रासाठी आमचं आयुष्य समर्पित आहे.
सामान्यांना असामान्य घडवणारे संघटन म्हणजे ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका गौरवास्पद वाटले.
या भूमिकेबरोबर सामान्यांना असामान्य घडवणारं संघटन म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ.
डॉक्टर हेडगेवार यांनी अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये लोकांना एकत्र करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची निर्मिती केली.
आणि अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये लोकांना एकत्र करून अनेक वर्षापासून जे काम झालेलं आहे त्या कामामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना संघ कशा प्रकारे गुणवत्ता वाढवतो, माणसांना दिशा देतो, याची उदाहरणं या ठिकाणी मिळाली.
अनेक वर्षापासून हे जे काम झालेलं आहे त्या कामांमध्ये प्रत्येक क्षेत्रात काम करत असताना संघ कशाप्रकारे गुणवत्ता वाढवण्याची दिशा देतो याचे उदाहरण या ठिकाणी मिळाले. आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच चंद्रशेखर बावनकुळे आणि अनेक पदाधिकारी आज इथे उपस्थित होते.
आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच चंद्रशेखर बावनकुळे आणि अनेक आमचे पदाधिकारी दोन्ही पक्षांचे, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे आज इथे उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण सांगितलं होतं.
आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण सांगितलं होतं.
तीही अशाच प्रकारची सामाजिक भूमिका सांगितलेली आहे आणि त्यामुळे इथे आल्यावर प्रेरित आणि उत्साही वाटलं असंही त्या यावेळी म्हणाल्या.
तशाच प्रकारची सामाजिक भूमिका इथे सांगितलेली आहे आणि इथे आल्यावर प्रेरित चांगल्या प्रकारचं उत्साही वाटलं.
यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, शंभूराज देसाई, पंकज भोयर, चित्रा वाघ, जयकुमार रावल यवतमाळ, श्रीकांत भारतीय, शिवेंद्र राजे भोसले, संजय राठोड, गणेश नाईक, संजय उपाध्याय, उदय सामंत, गिरीश महाजन, संभाजी निलंगेकर, राम शिंदे, निलेश राणे, चंद्रशेखर बावनकुळे, प्रताप सरनाईक, मंगल प्रताप लोढा, संजय शिरसाट, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, श्वेता महाले, नितेश राणे यांच्यासह शिवसेना आणि भाजपचे इतर आमदार स्मृतिस्थळाचे दर्शन घेण्यासाठी दाखल झाले होते.
आणि मला असं वाटलं की कुठल्या अमुक जाती धर्माच्या विरोधात कुठलेही आम्हाला विचार इथे मांडले गेले नाहीत. उलट देशाच्या एकात्मतेचे जे विचार होते तेच मांडले गेले. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमंत्रणानुसार आम्ही इथे हेडगेवार आणि परमपूज्य श्री गोळवलकर गुरुजी यांच्या दर्शन घेतलं यांच्या समाधीचं आणि तिथे विचारही मांडले गेले. राष्ट्राय स्वाहा इदम न मम, माझं स्वतःचं काही नाही, राष्ट्रासाठी आमचं आयुष्य समर्पित आहे. या भूमिकेबरोबरच सामान्यांना असामान्य घडवणारं संघटन म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ.
आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमंत्रणानुसार आम्ही इथे डॉक्टर हेडगेवार आणि परमपूज्य श्री गोळवलकर गुरुजी यांच्या दर्शन घेतलं, यांच्या समाधींचं, आणि तिथले विचारही मांडले गेले. राष्ट्राय स्वाहा इदम न मम, माझं स्वतःचं काही नाही, राष्ट्रासाठी आमचं आयुष्य समर्पित आहे. या भूमिकेबरोबरच सामान्यांना असामान्य घडवणारं संघटन म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आणि अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये लोकांना एकत्र करून अनेक वर्षापासून हे जे काम झालेलं आहे त्या कामामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना संघ कशा प्रकारे गुणवत्ता वाढवतो, माणसांना दिशा देतो, याची उदाहरणं या ठिकाणी मिळाली. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसंच चंद्रशेखर बावनकुळे आणि अनेक आमचे पदाधिकारी दोन्ही पक्षांचे, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे आज इथे उपस्थित होते. आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण सांगितलं होतं, तशाच प्रकारची सामाजिक भूमिका इथे सांगितलेली आहे. आणि इथे आल्यावर प्रेरित आणि चांगल्या प्रकारचं उत्साही वाटलं. आणि मला असं वाटलं की कुठल्या अमुक एका जाती किंवा धर्माच्या विरोधात कुठलाही आम्हाला विचार इथे मांडले गेले नाहीत, उलट देशाच्या एकात्मतेचे जे विचार होते तेच मांडले गेलेले आहेत.